दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगानं काही प्रलंबित प्रकरणं आहेत, त्याच्या संदर्भानं झाली. महापालिकेतही जी महापालिकेची अवस्था आहे की मायजीव घालणार बाप धाक अशी परिस्थिती की शहरामध्ये महापालिकेला सोर्सच काही नाही. GSTच्या माध्यमातून मिळणारा हा मोजकाच निधी मिळतो. पहिलं जे दायित्व होतं पूर्वीचं, जे LBT असताना त्यावेळेस भरपूर पैसे मिळायचे, पण GSTच्या माध्यमातून आता मिळणारा निधी कमी आहे आणि नगरपालिकेचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला आहे, परंतु विकासात्मक कुठलेही काम नाही. जे शहरामध्ये जे काही नियोजनमधून आलेल्या पैशातून कामं चालू आहेत ते पण कामं सध्या बोगस दर्जाचे चालू आहेत. कुठेही ड्रेन बरोबर नाही, वाकड्या तिकड्या नागमोडी आकाराच्या ड्रेन केल्या, तिला काही ट्यूबलेवल उडवलेला नाही. म्हणजे एजन्सी आहे गुजरातची, सबलेट केलेले परभणीवाल्याला, PWD काम बघते आहे, हद्द आहे महापालिकेची. म्हणजे कोणाचा कोणाला ताळमेळ नाही, सगळा अवमेळ आहे. आता उद्या अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना मंजूर झाली आहे, ती जर आली तर उद्या हे रोड आता करायचे आणि पुन्हा फोडायचे का, अशी सगळी वाईट अवस्था आहे. मल निस्तारण केंद्र आता जे काही तुमचं कचरा हे करण्यासाठी डेपोसाठी जागा पाहिजे, ती विद्यापीठामध्ये जागा मागणीची आहे. आणि वॉटर सप्लायसाठी जे उभं करायचं त्यासाठी जागा विद्यापीठातली मागणी केली आहे. क्रीडा संकुलाची जागा आहे, आम्ही तिथं मागणी केली आहे. नाट्यगृहाला काही पैसे कमी आहेत, ती राजकीय हेतून प्रेरित होऊन ती थांबलेली आहे, ती सुद्धा पूर्णत्वाला नेण्यासाठी मागणी केली आहे. बऱ्याचशा गोष्टी होत्या. मग ताडकळस धानोरा काळ्यावरचा पूल झाला पण अप्रोच रोड झाले नाहीत, लँड ॲक्विजिशनचा विषय आहे. पूर्णेमध्ये जो ब्रिज व्हायला रेल्वेचा, त्या रेल्वेच्या बाजूला सुहागन गिहागन त्या भागातल्या येणाऱ्या शेतकऱ्यासाठी जाण्यासाठी जो आवलगाव गिवलगाव लोकांना जायला रस्ता पाहिजे अवयवाल्याला, तिथली एक लँड ॲक्विजिशनचा विषय होता, ते होता. पूर्णेमध्ये जो ब्रिज आहे ओव्हर ब्रिज, त्या पूर्णेच्या पटरीच्या पलीकडच्या लोकांना जाण्यासाठी पाचचारी मार्ग, त्याच्यासाठीचा पैसा आहे. त्याला पैसे सेंट्रलचे पैसे आहेत, नगरपालिकेने स्वतःचा देख भरलाय पण राज्य सरकारचा पैसा दिलेला नाही. त्या विषयानं अनुषंग असेल. परभणीमध्ये धान्य पुरवठा करणारी ज्या कंपनी आहे ती गेल्या सप्टेंबरपासून धान्य पुरवत नाही. गरिबाच्या पोटचं धान्य हे हिरावून घेतलं का तर म्हणजे त्याला परवडत नाही. आणि जेव्हा परवडण्यापेक्षा जास्तीचं होतं तेव्हा मात्र त्यांनी गोंदियाहून माल आणून दिला, पण आता परवडाना म्हणून त्यांनी सप्टेंबरपासून मालच देणं बंद केलं. म्हणजे ही गरिबाच्या पोटाशी जीवाशी खेळलेली ही म्हणजे खेळी आहे, ही निंदनीय आहे. म्हणून ह्याच्यात जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली. दुसरा विषय असा झाला की जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अजितदादा पवार 21,000 60-60 हजार 50-50 हजार 60 कोटी रुपयाचा निधी राज्याला वाटप करतात, कुठल्याही पैशाची अपेक्षा न करता. पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. ही ह्या जिल्ह्याची महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते. आता जालन्यामध्ये माझ्याकडे 2 विधानसभा आहे, कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावे लागत नाहीत किंवा पैसे टाका म्हणावं सुद्धा लागत नाही, पण आमच्या इथं 2% दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही. ही शोकांतिका आहे. तर आज त्या संदर्भानं अजितदादांनी सोमवारी DPOला गिपोला सगळ्याला बोलवलं. मग तिथं सगळेच आमदारांनी हा मध्ये हा मिसळली. अगोदर पालकमंत्र्यांनी छेडलं, मग सगळ्यांनी समजलं. मग मी डायरेक्टच बोललो की बाबा ही वस्तुस्थिती आहे की ह्यांना 2% द्या, मी कलेक्टरचा PA पैसे घेतो डायरेक्ट. लपून तर काय सांगायचं,
जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने सुरू आहे सगळं.
उजागरच आहे ना, लपून आहे का? बरं, परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे असं चालू आहे. मी समाज कल्याण अधिकारी त्या आमच्या गुटे मॅडम आहेत, मी म्हणलं तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माहिती हात मूव करीत नाही. मी म्हणलं कलेक्टरने एक पत्र केलं रिवाईज, त्यांना 24-25चे पैसे दिलेत आणि 23-24चे अडवलेत. कलेक्टरने काय पत्र दिले? कम्प्लेशन सर्टिफिकेट बघा, MB record झालेली बघा, तिथं बोर्ड लावलाय का बघा, काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा, मग माझ्याकडे पत्र पाठवा, मग मी पत्र देतो. म्हणजे मला भेटले नाहीत, याच्या मागचा अर्थ काय आहे? मला भेटले नाही. फक्त भेटीगाठीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चालू आहे. वाळूच्या बाबतीत बोललो, प्रत्येक विभागाचा पोलीस अधिकाऱ्याला 50 आणि 60 हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागते. अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही 600 रुपये बराच देऊ म्हणता, अरे इथं 6,000 नाही 10,000 देऊन बी बराच वाळू भेटणार ना आम्हाला. आणि सगळी भरती या महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटची बघा. ही वस्तुस्थिती आहे. मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणता ती मी स्वीकारायला तयार आहे. ही वस्तुस्थिती नाकारून जमणार नाही. परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी, परभणीकराला प्रत्येकानं वेठीस धरावं की या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे. म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आमचा दबाव ठेवू आम्ही, पण आम्ही पडलो विरोधी पक्षात, आमचं ऐकतो कोण? DPO त्याचा दोषी नाही असं म्हणायचं. मोठे बी अधिकारी, DPO कोणाच्या इशाऱ्यावर करू शकते? DPOची काय हिंमत आहे? वरिष्ठांना आदेश दिल्यावर DPOची ताकद आहे का? म्हणजे ह्याच्यामध्ये संगनमत आहे. ही वस्तुस्थिती आहे. जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार बोंगाळला आहे, महाराष्ट्रामध्ये हे एकमेव उदाहरण असेल ते परभणी जिल्ह्याचं. कोणाला कोणाचं काही देणे घेणं राहिलेलं नाही. मला किती द्यायला? अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे, तो घोणसीकर म्हणून डेप्टी सीओच्या अंडर काम करतो. MREGS चे कामं असतील, शासनाचा कुठला निधी आणायचा असेल, तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका, मला पैसे द्या, मी तुमचे पैसे आणतो. किती हिंमत वाढली याची. अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा BDO, हा BDOनं कमीत कमी 50,000 कोटीची माया गोळा केली असेल. MREGS आतापर्यंत 1000-2000 कोटीचे कामं झाले असतील. प्रत्येक फाईलला 5,000 शिवाय देणं घेणं, फाईल मंजूरच होत नाही. अरे आम्ही तर फुकट बदनाम आहेत, मुन्नी बदनाम हो गए वैसे पुढारी बदनाम आहे. माल तो दुसरे खा रहे.